आवाज तोडाचा आवाज चलते काटा ही तुमला राष्ट्रवादी पुन्हा चा बाटे बिसाऊ या साठी नका दे हो कोला राष्ट्र वादी वैसे असे

सैन्याचा अभय जीवनाला आणि सरकारी विचार लोक सगळ्या गेले पाहिजे हे सगळे जगाचं लक्ष भारतामध्ये काय होणार अमेरिकेचे लोक इंग्लंडचे लोक ते प्रतिनिधी लोकशाहीच्या दृष्टीने असे काय घटनावे हे जाणून घेण्याच्यासाठी आमच्या मुला कन्हे जेवढ्या मी निवडणुका केल्या त्या नियोजुकीची सुरुवात माणूस मंदिर त्या ठिकाणी करतो त्यासाठी गेलो होत आगाळ लोक होते आणि एका कवठ्यावर त्यांची चौकशी केली आणि मला सांगितलं इथे निवडणुकीचे निर्थन से आम्ही अशी इच्छा आहे त्याची राजी लेट आली त्यांना विचारले की का आलं त्यांनी सांगितलं अमेरिकास नेलेश्चिमातल्या देशांच्या मध्ये या देशाची लोकशाही चित्र एक याची शांताक्षर्चा होणार असते आणि कोणत्या पद्धतीनेही नियोजित होणार ज्याच्यावर लोकशाहीचं भविष्य आणि ते जाणून घेण्याच्या समजाचं औषध जगातल्या अनेक देशातल्या लोकांना अनेक निवडणुकीमध्ये याचिका सुदैवाना किंवा भाग्यांना जनताचा इच्छुकांच्या सारखा एक समाजाच्यासाठी अत्यंत प्रमाणित आयुष्य जनतेची सेवा करणारे नेतृत्व आज असे हयाच नाही पण जो रस्ता दाखवला तो रस्ता हयाच आहे त्या रस्त्याने जाण्याच्यासाठी तुमच्यासारखे आजार आणि यांचा उद्देश या निवडणुकीमध्ये दिसेल आणि ही निवडणूक जी अपेक्षा लोकांची आहे त्याची स्वंतता करण्याच्या दृष्टीने यशस्वी संस्थाचे हा जो या देशामध्ये एक नवीन व्यक्तीच्या असतामध्ये गेल्या दहा वर्षापासून देशाची संस्था आहे आणि त्या व्यक्तीचं नाव

त्यांच्या सरकारी जाते पण त्यांना संधी देणं हे देशाच्या दृष्टीने धोक्यात आहे आणि त्याचं महत्वाचं कारण या देशाचा सा सामान्य माणूस जो व्यवसायावर अवलंबून आहे त्या व्यवसायाच्या संबंधी या व्यवस्थांच्या मध्ये नक्की था लाभण्याची शंका याची स्थिती आणि त्या व्यवसायामध्ये या देशाच्या शेती करतात त्या महिला साहेबांना शेतकरी आणि किशोर असतात त्याची शांत माझ्या सरकारच्या मनामध्ये निर्णयाचे कामाने आज तुमच्या सांगिता आज दुसऱ्या महाराष्ट्राच्या विस्तारित एक उद्यासारखं चांद्या सारखं आहे चांदा हे तर फार घर पिथे तर त्या चांद्यावर जगाच्या बाजार खेळते असताना घालण्याचा नेत्याचा आणि चांद्याची पेलची खाई कशा करता येतील दोन दिवसा लोकांनी फारच तक्रार केली त्यावेळेला एक नवीन निर्णय घेतला कांद्याच्या संदर्भात त्याच निर्णय या कांदा परदेशात फासायचा नाही परंतु पांढऱ्या कांदा फासायचा एखाद्या कांद्याच्या पैकी वीस टक्के सुद्धा पांढरा खांदा असत नाही त्याला फार दिली आणि लवकरच्या लोकांचं जेव्हाच ठीक आहे चांगलं त्याला आणि हजार हा दोन धंदा एक काळ असा की कि सांगणार म्हणजे जनावरांचा सगळ्या संसार वाचा या ठिकाणी आज त्याच्यावर दुजासा धंदा वाचतोय लोकांना साथ पैसे हवी त्या त्यासाठी या धंदा पण त्या धनाच्या खेळतील का राज्य कशाने आम्ही कशा काळामध्ये महाराष्ट्र देशात यंदाच्या विषयी सर्वात जास्त राज्य हे झाले त्याच्या आम्ही उत्तर प्रदेश हे नवोय महाराष्ट्र आहे आज महाराष्ट्र म्हणजे साखर देशात सर्वात जास्त गरज वाटून ती शाळात शिला आणि ती नेल्या केल्याशिवाय व्यक्त केल्याने तिच्या नेल्याशिवाय मंदी घात त्या उश्या घातून साखर करताना आपण येथे हात तयार करतो तो फ्रेस्टमध्ये मिक्स करतो आणि त्याच्यामुळे साखरेची केलं अधिक घेण्याची ताकद होती आज त्याच्या आणि कोणत्याही शेतकऱ्याचा हिता असेल लाल असेल त्याच्या वंधना राहण्या हे बंदी सावंत हा शेतकरी कर्जवाजारी राहिला झाले प्रत्येक तरी मी विजय होतो आणि तिच्या लोकांनी माझ्या दुखण्या सांगितलं काय दुखणं एकच आली अस्वस्था या देशामध्ये वाढल्या होत्या मी शेतीवंशी असताना अस्वस्थ झाल्यास माझ्या आम्ही लोकांनी काढला त्या अस्वस्थ का शेतकरी करतो त्याचा आम्ही खरात गेलो लोकांना भेटलो पृथ्वी यांना भेटलो आणि आमच्या लक्ष म्हणजे आलं की त्याचा वादळीपणा अस्वस्थाला अत्यंत महत्वाचं काम आणि म्हणून आम्ही निकाल घेतला या देशाच्या शेतकऱ्यांच्या धोक्यावरचं कर्ज एका रखणेला माफ करायचं आणि एवढंच नाही की ज्या कर्जावर बारा टक्के चौदा टक्के राजाचा असला तो सहा टक्के राजला नेहमीच पुरवठा केला तर चार टक्के मंडळी आले आणि त्याचं कारण की शेतकऱ्यावर मदत करण्याची आवश्यकता आहे आणि हे सरकार त्या समजणीचं वाढत नाही मग मोदी सरकार वाचक आहे त्यांच्या विचाराच्या विरुद्ध ही काही लिहिणी घेतला तर त्याच्याविरुद्ध करणं एक कोणाची नाही जास्त नावाचं राज्य त्या राजा आदिवासींचे राज्य त्या आदिवासी राजाच्या उद्याचे आदिवासी आदिवासींच्या हात दुर्लक्ष बज्ञान चले चले Ben से चले बज्ञान चले चले काकी बहार का राजा राज से उठने से अस्तित्व आवे के अभ्यास उठने से तुलन आवे değil. जैसे से या करने जे अजीजीरा अजीतेज ना से जैसे उठने से शिक्षण ले लेना सर का राजा त्यांनी आरोग्याच्या सुधारणा केल्या त्यांनी रस्ते सुधारले त्यांनी स्वच्छता देशावर राज्यामध्ये केली जगार्थ लोक दिल्लीचं राजकारण दिल्लीचं व्यवस्थापन आणि कसं केलं हे फारण्यासाठी त्या काही येतात दिल्लीचे काही प्रश्न केजरीवालने मांडले ते मानत असताना नरेंद्र मोदींचं टीका ठेवली आज तेव्हा जाते राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं या देशामध्ये स्वतंत्र हुकूमशाही होती एक स्वतःची जराशाही होती आज मोदी साहेब या देशामध्ये हुकूमशाही आणखी मध्ये निवडणुका महत्वाच्या आणि आपण

मोदीच्या आता जे सत्ता दिली त्या हळूहळू विधानसभा आणि लोकशाहीच्या निवडणुका होतील का नाही याची शंका आज जगाच्या लोकांना असू द्यायला आणि म्हणून त्या रस्त्याने जाऊन हुकूम हुकूमश्रामुळे संसदीय लोकशाही ही उद्धव सरकारनं ही भूमिका त्याच्या वाटते आणि ही चत्ता चालायचं असेल तर या निवडणुकीमध्ये त्यांचा फराव होत नाही एक ते गाजू खरचा दोन उमेदवार असेल रोजी सरांचे उमेदवार असेल त्याचा फरव करणं हे काम एक ऐतिहासिक जबाबदारी म्हणून तुला करावं लागेल आनंद आहे या वर्षाला सांगावले अतिशय चांगलाही करून तुमच्या सगळं जयशी नसून तुला सगळ्यांच्या समोर या निवडणुकीला उमेदवारी म्हणून सादर केला त्याच्यासमोर नेते दावा माणूस त्याचा सुतकी असलेला माणूस ही नये त्याच्या सगळ्यांचं वर्तन द्यावं आणि अशा वर्तन असा मी तुम्हाला साथी देतो की हे विषय आपण गाडी संतोष